स्पष्ट होत नाही.
नाही, होईल. या आठवड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींच्या चर्चा होतील आणि विषय पुढे जातील.
राजू शेट्टींच्या या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवार देणार नाही अशा पद्धती.
नाही, अद्याप मला त्या तिथली माहिती नाही.
काँग्रेस राष्ट्र भाजप जे आहे ते एकीकडं 400 पारचा नारा देते आणि राज्यामध्ये 45 पारचा. आपलं काँग्रेस आणि महाविकास आघाडी
मी सांगितलंय, उत्तर मी दिलेलं आहे, ते नारे आहेत फक्त, नारेनी काही होत नाही.
नाही, तुमचा आकडा या संदर्भात काय आहे का? महाविकास आघाडी
Check it all, check it all. नाही, अद्याप मला त्या तिथली माहिती नाही.
काँग्रेस राष्ट्र भाजप जे आहे ते एकीकडं 400 पारचा नारा देते आणि राज्यामध्ये 45 पारचा. आपलं काँग्रेस आणि महाविकास आघाडी
मी सांगितलंय, उत्तर मी दिलेलं आहे, ते नारे आहेत फक्त, नारेनी काही होत नाही.
नाही, तुमचा आकडा या संदर्भात काय आहे का? महाविकास आघाडी
Check it all, check it all.
स्पष्ट होत नाही.
नाही, होईल. या आठवड्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींच्या चर्चा होतील आणि विषय पुढे जातील.
राजू शेट्टींच्या या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवार देणार नाही अशा पद्धती.